नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रामध्ये जो नंदी पळतो त्या नंदीसोबत त्याच्या मालकांचंसुद्धा नाव होतं. आणि मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रामध्ये सध्या खूप असे प्रसिद्ध नंदी आहेत आणि त्याच्यासोबत त्या नंदींचे मालकसुद्धा प्रसिद्ध झाले आहेत. आणि मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रामध्ये आपण जर बघायला गेलो तर सोनारपाड्याचा मोठ्या सोन्या, त्याच्यानंतर सप्त हिंदकेसरी मन्याभाई, सप्त हिंदकेसरी बकासूर असे खूप नंदी आहेत आणि त्या नंदींचे मालकसुद्धा खूप दिलदार आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो, या नंदींचं आणि त्याच्या मालकांचं नाव होत असतं. तसंच बैलगाडी क्षेत्रामध्ये सध्या चर्चेत असलेलं नाव म्हणजे rahul bhai patil. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रामध्ये बिंजोडचा बादशाह आणि पब्लिकचं भिताड म्हणून ओळखला जाणारा mathur 1001 हा तर सध्या जगभर प्रसिद्ध होत चालला आहे. आणि मित्रांनो, त्या नंदीप्रमाणेच त्याचे मालक rahul bhai patil यांच्या दिलदार स्वभावामुळे प्रेक्षकांचं मन ते प्रत्येक वेळी जिंकत आहेत. मित्रांनो, सध्या rahul bhai 2 महिने जवळजवळ बैलगाडी क्षेत्रापासून दूर होते काही अडचणींमुळे. तेव्हा mathur घाटावर यायचा, प्रत्येक मैदानामध्ये फायनलचा गुलाल घ्यायचा, हे असं चालूच होतं. मित्रांनो, mathurने कधीच आपल्या मालकाचं नाव खाली जाऊन दिलं नाही आणि rahul bhai प्रत्येक मुलाखतीमध्ये तेच बोलत असतात की हा mathur जेव्हा जेव्हा मी संकटात असतो किंवा कुठेतरी माझं नाव खाली जातं तेव्हा आमचा mathur येतो, मैदान मारतो आणि पुन्हा माझं नाव वरती येतं. तर मित्रांनो, जसा की rahul bhai patil यांच्यासाठी mathur पळतो, तसाच rahul bhai यांचा सुद्धा mathurवरती खूप जीव आहे. जिथे जिथे मुलाखती घेतल्या जातात त्या त्या मुलाखतींमध्ये ते बोलतात, जसं की माझा मुलगा आहे, माझी बायको आहे, माझी फॅमिली आहे, तसंच मी mathurला फॅमिलीमधला मेंबर मानतो. आणि मित्रांनो, आता जे किवळला कराड केसरी मैदान झालं त्या मैदानामध्ये जर आपण बघायला गेलो, नाशिक रिंगीचा बादशाह लखन आणि बिंजोडचा बादशाह mathur पळाले. त्या मैदानात खूप दिवसानंतर rahul bhai patil आले होते. आणि मित्रांनो, त्या मैदानात जशी rahul bhai patil यांची एंट्री झाली तशी त्यांच्या मागे जी प्रेक्षकांची गर्दी होती तो तुम्ही लाईव्हला जाऊन स्वतः बघू शकता किंवा rahul bhai patil यांच्या स्टोरीमध्ये सुद्धा त्या स्टोरी आहेत. तर मित्रांनो, हा क्रेज आहे rahul bhai patil यांचा. हा बैलगाडी क्षेत्रामध्ये खूप असे मालक आहेत, दिलदार आहेत, स्वभावाने चांगले आहेत, परंतु जर आता trending ला जर कोणते मालक असतील तर ते आहेत rahul bhai patil. मित्रांनो, मुंबईमध्ये जर आपण बघायला गेलो तर बिंजोडमध्ये बिंजोडचा बादशाह म्हणून mathurला ओळखतात. त्याच्यामुळे मुंबईमध्ये सुद्धा rahul bhai patil यांच्या नावाचा दबदबा खूपच आहे. तसंच मित्रांनो, आता घाटावरती सुद्धा दिवसेंदिवस rahul bhai patil यांचा क्रेज भरपूर वाढत चालला आहे.
पहिलं तर म्हणजे त्यांचा बिनजोडचा बादशाह आणि घाटावरती सुद्धा आता आपण बादशाह बोलू शकतो. mathur घाटसुद्धा गाजवते, बिनजोडसुद्धा गाजवते. परंतु मित्रांनो, कितीतरी किलोमीटरचा प्रवास करून mathur असेल, rahul bhai असतील व त्यांचे सोबत जे मित्र असतात ते mathurला घेऊन मुंबईमध्ये जातात. आणि मित्रांनो, जेव्हा mathur मैदानात येतो तेव्हा जेवढी mathurजवळ पब्लिक असते तेवढीच पब्लिक rahul bhai patil यांच्यासोबत फोटो काढायला असते. परंतु कधीच ते त्या प्रेक्षकांवरती नाराज होत नाहीत. भले मैदानात 4 तास उभं राहू दे, 5 तास उभं राहू दे, परंतु प्रेक्षकांना ते कधीच नाराज करत नाहीत. फोटो काढून देतात, सेल्फी काढून देतात, कितीतरी मुलाखत घेतात, त्या यूट्यूबर्सला ते रिस्पेक्ट देतात, त्यांना मुलाखती देतात. त्याच्यामुळे त्यांचा स्वभाव खूप दिलदार आहे. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ? खरंच rahul bhai patil सध्या बैलगाडी क्षेत्रामध्ये खूप मोठं नाव होत चाललं आहे, कारण दिलदार मनाचा माणूस आहे आणि त्याच्यामुळे त्यांचा नंदीसुद्धा तसाच पळतो. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात, त्याच्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.